धारणी येथील युवा स्वाभिमान पक्षाचे पदाधिकारी तसेच सामाजिक कार्यकर्ते शोएब मेमन यांनी धारणी येथील जिल्हा परिषद उच्च माध्यमिक उर्दू शाळा येथे भेट दिली असता शाळेमध्ये शिक्षकांची कमतरता असल्याचे त्यांना दिसून आले होते. धारणी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक उर्दू शाळेच्या पटसंख्येला अनुसरून शाळेमध्ये एकूण 7 शिक्षकांची आवश्यकता आहे, ज्यामध्ये 5 सहाय्यक शिक्षक व 2 विषय शिक्षकांची पदे गेल्या अनेक वर्षांपासून रिक्त असल्यामुळे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊन त्यांचे भविष्य धोक्यात आले आहे. याला अनुसरून शोएब मेमन यांच्याकडून धारणी जिल्हा परिषद उच्च माध्यमिक उर्दू शाळेमध्ये तात्काळ शिक्षकांची रिक्त पदे भरून देण्याबाबत मागणीचे निवेदन धारणी पंचायत समितीचे उच्चश्रेणी गटविकास अधिकारी यांना सादर करण्यात आले. येत्या सप्टेंबर महिन्यामध्ये शिक्षकांची भरती केली जाणार असल्याचे आश्वासन यावेळी शोएब मेमन यांना धारणीचे गटशिक्षणाधिकारी यांच्याकडून देण्यात आले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.